रिसोड तहसीलमध्ये ई व्ही एमद्वारे मतदारांसाठी प्रात्यक्षिक. संपूर्ण महाराष्ट्रात निवडणुका केव्हाही लागू शकतात याबाबत कर्तव्यात दक्ष असलेले रिसोड तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीसपासून रिसोड येथील तहसील कार्यालयात ई व्ही एम व व्ही व्ही पॅड मशीन तहसीलमध्ये येणाऱ्या व्यक्तींसाठी मतदार कसे करावे, मतदान कसे करावे व मतदान केल्यानंतर व्ही व्ही पॅडमध्ये आपणास ज्या उमेदवारांना मतदान करायचे ते बरोबर केले का, त्याच्या चिन्हाची पावती त्या व्ही व्ही पॅड मशीनमध्ये दिसते का इत्यादी याबाबत हे प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी तहसीलचे महसूल कर्मचारी तलाठी धनंजय काष्टे व गणेश हनुमंते आपल्या कर्तव्यावर उपस्थित होते. मतदारांना मशीनच्या बाबत संपूर्ण माहिती विश्लेषण करून प्रात्यक्षिकासाठी training E V M V Pad machine Risod तहसील कार्यालयात ठेवण्यात आले. त्यामुळे निवडणुकीत मतदारांना मतदान करतेवेळी अडथळा निर्माण होणार नाही आणि त्यांच्या हातून चुका होणार नाहीत याबाबत आपण कसे दक्ष राहाल हे याबाबतचे विश्लेषण करून सर्व माहिती यावेळी देण्यात येत होती. आपण पाहत आहात इंडियन न्यूज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड प्रतिनिधी नारायण पाटील.